नमस्कार, मी राहुल साहेबराव निकम. माझा मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणऐंशी त्रेसष्ट एकोणऐंशी. माझं गाव शेंदूरवादा, तालुका गंगापूर, जिल्हा संभाजीनगर. मी मे महिन्यामध्ये हा अठरा एकशे एकवीस जातीचा ऊस मोडण्याचं नियोजन केलं होतं. म्हणजे पाणी असून सुद्धा हा फार खराब परिस्थितीत होता ऊस, वाढत नव्हता, चालत नव्हता. याच्यावर करपा रोग असा प्रकार जास्त प्रमाणात होता. खोडकिडा बी पडायला लागला त्यावेळेस भरपूर हे होतं. पण हे साहेब भेटले मला नेचर केअरचे, त्यांनी सांगितले का बाबा तुम्ही मोडू नका, हे असं असं प्रोडक्ट वा वापरून बघा आमचं. मग मी जूनमध्ये लागते जूनला त्याच्यामध्ये एन पी के बरोबर यांचं ग्रीन हार्वेस्ट वापरला. ग्रीन हार्वेस्ट वापरलं, त्याच्यात रिझल्ट बराचसा आला, ऊस चांगला दिसायला लागला, वाढीला बी चांगला झाला. नंतर परत जुलैमध्ये मी सुपरवारा म्हणून ग्रीन नॅचरल केअरचं सुपरवारा म्हणून हे प्रोडक्ट वापरलं, त्याची ड्रिंचिंग केली. त्यामध्ये ऊसाची आजची कंडिशन ही अशी झालेली आहे. तो फार सुधारणा झाली मालामध्ये. जे ऊस ठेवायचा नव्हता ते ठेवला, आज म्हणजे त्याचं सार्थक झालं, काहीतरी दिसायला लागलं डोळ्याने. तर माझं असंच म्हणणं आहे शेतकऱ्याला का ग्रीन हार्वेस्ट हे प्रोडक्ट तुम्ही वापरा नेचर केअरचे. याच्यामध्ये रिझल्ट आहे, जाडी रुंदी सगळंच भेटतं याच्यामध्ये.